ते रस्त्यामुळं वाणेगाव येथील शेतकऱ्यांचे ऊसाचे ट्रॅक्टर पुलावरून जात नसल्यामुळं शेतकऱ्यांचे ऊस तोडताना पडत आहे. शेतकऱ्यांच्या विनंती, अमरण उपोषण, प्रमुख मागण्या वाणेगाव गिरजा नदी लगत पुलाचे व रस्त्याचे काम. काय नाव काय आहे तुमचं भाऊ? असं थोडंसं असं असं.
मी
आधे आधे उधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. वा पलीकडे हे बोर्ड यायला पाहिजे पूर्ण भाऊ.
व माझ्यासोबत वाणेगाव येथील सर्व शेतकरी बंधू, आम्ही या ठिकाणी आज काही प्रमुख मागण्यासाठी, मागण्या मान्य होत नसल्यामुळे उपोषणासाठी बसत आहे. ते आमची अशी मागणी आहे की वाणेगाव येथील गिरजा नदीवर 3.5 कोटी रुपये बांधून शासनाने खर्च करून शासनाने पुलाचे बांधकाम केले, परंतु तो पूल झाल्यापासून वाणेगाव, शिरोडी, ममुराबाद, पिंपळगाव या गावातील शेतकऱ्यांच्या जो ऊस पिकवला आहे, या पुलाची उंची वाढल्यामुळं आणि पूर्वीचे बाकीचे रोड खाली असल्यामुळं या पुलावर शेतकऱ्याचं ऊसाचं एकही ट्रॅक्टर या ठिकाणी चढत नाही आणि त्यामुळं
बसून जा. चालले चाल.
हा यावर्षी गाळपाला गेला नाही, तसा पडू नये. या संदर्भामध्ये या अगोदर आम्ही मुख्यमंत्री सडक योजनेचे कार्यकारी अभियंता, ते उप अभियंता, शाखा अभियंता त्यांना वेळोवेळी निवेदन दिले, त्यांना सर्व या गोष्टीची कल्पना दिली, परंतु आमचा हा प्रश्न काय मार्गी लागला नाही. त्यामुळं आम्ही लोकशाहीच्या मार्गानं आज आमच्या ही मागणी मान्य होण्यासाठी या ठिकाणी उपोषणास सकाळपासून
दिनांक किती? दिनांक आज दिनांक?
आज दिनांक 3/2/25 रोजी या ठिकाणी 11 वाजता वाजेपासून उपोषणाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमचा हा रस्ता शेतकऱ्याचे ऊस जाण्यास योग्य होणार नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणून आमचे उपोषण सोडणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आमची मागणी तात्काळ प्रशासनानं मंजूर करावी, ही प्रशासनाला या ठिकाणी सर्व गावातील शेतकरी बंधूंच्या वतीनं विनंती करतो.
नाव सांगा ना लोकांनी.
या या ठिकाणी माझ्यासोबत पप्पाजी जाधव, मिलिंद जाधव, त्र्यंबक गायकवाड, कैलास जाधव, बालू गायकवाड, गणेश जाधव, संजय शेळके, सोमीनाथ भोकरे, रमेश शेळके, साहेबराव जाधव आणि असे असंख्य गावातील शेतकरी मंडळी या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देऊन सुद्धा गेलेली आहे आणि बरेच शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे.
मला एक सांगा, काय नाव काय तुमचं साहेब?
सुभाष गायकवाड.
सुभाष गायकवाड. तुम्ही माननीय तहसीलदाराला निवेदन दिले, त्याच्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली तुम्हाला?
दिलं. त्यांनी सांगितलं की त्या डिपार्टमेंटचे लोक बोलवतो आम्ही आणि त्यांना कल्पना देतो. यांनी त्यांना पत्र पाठवलं, परंतु संबंधित कार्यकारी अभियंत्यांनी आम्हाला पत्र पाठवलं की या संदर्भामध्ये सध्या आम्ही या कामाचा प्रस्ताव करतो, शासनाला पाठवतो आणि मंजूर झाल्यानंतर काम करू. परंतु ते काम मंजूर होईपर्यंत या शेतकऱ्यांनी हा तो ऊसाचं काय करायचं, तो उभा ठेवायचा का, हा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. संख्या आमची जवळजवळ 4000 आहे, परंतु या पुलामुळं वाणेगावच नाही तर दोन्ही शिरोडी, डोंगरगाव, पिंपळगाव आणि ममुराबाद या 5-7 गावच्या रहदारीचा हा विषय आहे.
पुढं कोणत्या मोठ्या गावाला, कोणत्या गावाला जातो रस्ता?
हा वाणेगावहून निघालेला हा रस्ता शिरोडी, डोंगरगाव आणि बाजार सावंगी या गावांना जातो.
या गावाला रस्ता हा जातो. हा पूर्वी पूल बांधला होता तर त्याला किती खर्च आला होता, शासनानं किती निधी दिलता त्याच्याकरता?
पूर्वीचा पूल, पूर्वी या अगोदर जो पूल होता तो काय 25-30 लाख रुपयाचा खर्च, खाली फरशी पूल होता. तो मागच्या अतिवृष्टीमुळे एका बाजूने थोडा डॅमेज झाल्यामुळं हा नवीन पूल मंजूर झाला आणि याचं बजेट जवळजवळ 3-3.5 कोटी रुपये. <coughs> एवढे पैसे खर्चून सुद्धा हा पूल शेतकऱ्याच्या उपयोगाला येईल असा झालेला नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, त्याच्यामध्ये पूर्वी काही भ्रष्टाचार वगैरे झालेलं होतं का?
नाही, आता त्याचं आम्ही आज आम्ही त्यांना ते काम करत नसल्यामुळं संबंधित कार्यकारी अभियंता, उपअभियंता यांना इस्टिमेट आणि यांना दिलेल्या बिलाची MB आम्ही मागितली. त्यानंतर त्यामध्ये पडताळून पाहू आणि त्यामध्ये समजेल आपल्याला भ्रष्टाचार झाला का काय झाला.
अच्छा, हे मार्गी लागल्यानंतर तुम्ही त्याच्या मागे पडणार आहे.
लागणार.
भ्रष्टाचार तुम्हाला होऊ द्यायचं नाही आहे, भ्रष्टाचार रोखायचं आहे.
रोखायचं आहे.
याच्याकरताना तुम्हाला आंदोलन करणं लागतं, उपोषण करणं लागतात. कसे काय सामान्य नागरिकाला जर उपोषण करावं लागतात, भ्रष्टाचार होऊ नये, रस्ते करावे, याच्याकरता थोडंसं अद्भुत वाटतं ना तुम्हाला?
हो.
वाटतं, कसं वाटतं?
नाही नाही, वाईट वाटतं ना.
वाईट वाटतं.
आणि वाणेगाव येथील रहिवासी आहे. आपल्या वाणेगाव गिरजा नदीवर गेल्या 3 वर्षापासून पुलाची मंजूर झालेली आहे, परंतु अद्यापर्यंत हे पुलाचं काम पूर्णपणे झालेलं नाही आहे. संबंधित ठेकेदार यांनी चुकीचं इस्टिमेट बनवून हा रस्ता बनवला, त्याच्यामुळे त्या साईडच्या रस्त्याचं नुकसान झालेलं आहे.
बोला.
साईडच्या रस्त्याचं नुकसान झालं आणि त्या रस्त्यामुळं उसानं भरलेलं वाहन त्या पुलावर चढत नाही, इतकी दुर्दशा त्या पुलाची झालेली आहे.
कोसळण्याची संभावना पण असते.
कोसळण्याची संभावना आहेच तिची.
आहेच.
साईडला पूर्णपणे तुटलेलं आहे. नाईला ते निष्कृत दर्जाचं सुद्धा काम झालेलं आहे, ते इस्टिमेट प्रमाण झालेलं नाही आहे. आम्ही तहसीलदार यांच्यामार्फत त्या संबंधित एजन्सीला पत्र दिलं आणि ते आता MB आणि दिलेल्या पैशाची पुन्हा रेकॉर्डित आणणार आहे. आम्ही ते नंतर पडताळून पाहणार त्याला, याच्यात काय
ठीक आहे, तुमची अशी मागणी आहे तहसीलदाराला का त्याची पूर्ण चौकशी करून आणि व्यवस्थित काम करावे लवकरात लवकर. यांची काही अवैध मागणी नाही आहे, यांना कॉन्ट्रॅक्ट लागत नाही, काहीच लागत नाही. यांना काय लागतं? रस्ता लागतो.
फक्त रस्त्याची मागणी आहे.
यांना रस्ता लागतो, रस्ता लागतो, पूल लागतो, शेतकऱ्याचा ऊस जायला पाहिजे, बस एवढंच आहे.
शेतकऱ्याचा ऊस गेला पाहिजे.
धन्यवाद. Zamini Haqikat चॅनलने यांची बाईट घेतलेली आहे. तुमचं नाव काय साहेब? पप्पू जाधव. ओके.
नमस्कार.
दाखवा सर, एक मिनिट सर, एक मिनिट दाखवा.
नाही नाही, यांनी जे पुलाचं काम केलं साहेब, त्या त्या ठिकाणी शासनानं 3-3.5 कोटी रुपये खर्च केले, परंतु त्या पुलावर आज शेतकऱ्याचे 2-3 गावाचा प्रश्न आहे, ऊसाची ट्रॅक्टर चढत नाही. यांनी पुलाचं काम केलं पण बाकी लेवल मेंटेन नाही केली त्याची.
म्हणजे थोडंसं
हा, नाही केलं त्यांनी. आमचा दुसरा काहीच मागणी नाही, आमचे त्याच्यावर ऊसाचं ट्रॅक्टर चढलं पाहिजे हे वारंवार सांगितलं आम्ही यांना. ते ते म्हणते आमचे ही बिन ही बिन.
म्हणजे तिथं कसं आहे, पूल संपला की लगेच खोली खोली म्हणजे असा रस्ता आहे ते असा आहे.
ते जागेच असं आलं. हा,
मध्ये फ्लो होते. हा पूल आहे आणि हे पुलाला लागूनच हा रस्ता आहे. इकडं पण आहे, इकडं पण. तरी आम्ही ना गायकवाड साहेबांनी बघितलं, यांनी मला जेव्हा सांगितलं होतं ना तेव्हा आपण ते बऱ्यापैकी मेंटेन केलं. पण इथं प्रॉब्लेम काय आहे की इकडचं जाणारं पाणी जे आहे तिथं नळ्या टाकावं लागणार आहे. मग त्यासाठी ते थांबलं होतं. जेव्हा आपली जी चर्चा झाली तीच झाली.
नळ्या टाकून
तुम्ही ते आबा
ऐका ना,
त्यांनी भरते.
त्या जुन्या पुलाच्या नळ्या काय केलं तुम्ही त्या टाकायला जमत नव्हतं.
ते जाऊ द्या त्या जुन्या नळ्या, ते जाऊ द्या, ते जुना विषय काढून काय उपयोग
नाही जुन्या पुलाच्या तर निघल्याच, यांनी बघितलं खराब निघाल्या. पण आम्ही त्यांना, मी जेव्हा तिथं आलो ना, साहेब पण
नव्या होत्या ना.
चांगल्या होत.
आले, आम्ही पण आलो, तर त्यांना हे सांगितलं की इथं नळ्या टाकणार आहे आम्ही, आणि त्याच्यावर नंतर तो
कॉन्ट्रॅक्टर पहिलेचे का आताचे?
पहिले ते
भराव करून दिला जाईल. हे याचे जे आहेत तुमचे हे करून घेऊ द्या, हे 100% तुमचं काम आम्ही करून देतो तुम्हाला.
आता बी त्याच्याकडे काय नाव काय त्यांचं?
जरी लॉसमध्ये चालला कॉन्ट्रॅक्टर, त्याला सांगतो की बाबा सगळ्याच गोष्टी प्रॉफिट राहत नाही, हेच त्यांच्या समोर बोललो
त्यांचं नाव काय? त्यांचं नाव काय त्यांचं कॉन्ट्रॅक्टरचं?
काय खासदार काय म्हणे?
आहे ना सर.
आता काय त्यांच्याच गाड्या जातात गाड्या.
आम्ही साहेब त्यांची व्यथा आमच्या लक्षात येते, पण आता मी तुम्हाला काय सांगतो की जिथं आडातच नाही तिथं पोरात कुठून येणार आहे. तरी आम्ही त्याला काय सांगितलं, त्यांच्या गायकवाड साहेबांसमोर बोललो त्याला, तेरे को ये करना पडता. ते म्हणे साहेब मैं बहुत लॉस में जा रहा बोले, फिर भी मैं आप बोल रहे तो करके देता.
पण आता काय करा, बरं का इंजिनियर साहेब, तुम्ही काय करा, आता यांची मागणी आहे, यांना काय जास्त काही मागणी नाही, यांना फक्त त्यांचं ट्रॅक्टर वगैरे गेलं पाहिजे एवढंच हद्दीपर्यंत तुम्ही ते काम करून त्याच्याकडून करून द्या.
तुमच्या समोरचीच गोष्ट आहे की येस सर. हो हो ना सर, आम्ही
हा.
नाही नाही साहेब, हे 2 महिन्यापासून मला हो म्हणतात.
तेव्हा पण म्हटलं होतं ना.
कोण यांचे कार्यकारी अभियंता खासदार साहेबाला हो म्हटले, शेवटी तो ऊस शेतात किती दिवस ठेवायचा हा प्रश्न आहे ना. आज तो सगळा दिवाळीपासून तोडणीला आलेला ऊस खाली पडून गेला, त्याला 2 महिने महिन्याने कोणी तोडणार नाही अशी परिस्थिती. हे म्हणता आहो, आमचा जर ऊसाचा प्रॉब्लेम नसताना आम्ही 6 महिने काय वर्ष थांबलो असतो ना, पण त्या ऊसाचं काय करायचं आता मग?
साहेब, मी यांना काय म्हणत होतो, आता आम्ही ज्या दिवशी बोललो आज त्या गोष्टीला समजा 10 दिवस होत आहे. मी त्यांना काय म्हटलं, साहेब हे एक दिवसाचं काम आहे, कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला काही रिक्वेस्ट केली, सर माझं हे काम कंप्लीट होऊ द्या, माझी आज मशिनरी इथं उभी आहे, मी तुम्हाला करून देतो. त्यांनी फक्त 2च दिवस मागितले होते आणि 2 दिवसानंतर चालू. आपण हे 10 दिवस जे वाया घातले ना, त्या दिवशी जर समजा काम करू दिलं असं मी यांना म्हटलं, साहेब आम्ही रिटर्नमध्ये देतो यांना हे सांगितलं.
अहो, त्या साहेब ते यांचं म्हणणं होतं त्याचा डांबर सिलकोट होऊ द्या, त्याचा डांबर सिलकोट झालं का तो येतच नाही इथं.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, हे बघा गायकवाड साहेब,
आणि ते लेवल मेंटेन नाही ना, तुम्ही डांबर करता कसं?
पण डांबर जर क्लिअर पाहिजे ना.
तो डांबर ती लेवल मेंटेन नाही तर डांबर करता कसं तुम्ही?
त्याच्यात अप्रोचेस जे आहेत साहेब आपल्याकडं मंजूर जे आहेत, तुम्हाला कोणता, मला एक सर एक मिनिट मला सांगा, तुम्हाला या इकडचे भराव वाढवायचे की इकडचे वाढवायचे?
एस्टिमेट त्याप्रमाणे करा. यांची मागणी जशी आहे.
उत्तरेकडे नाही.
तिन्ही कडूनही आम्हाला ऊसाचे ट्रॅक्टर आणि ट्रक चांगल्या चढल्या पाहिजे असं करून द्या.
ती इकडून म्हणजे इकडून इकडून आणि इकडून.
हो,
बरं, किती किती मीटर करायचंय?
थोडं ऊसाचा ट्रक आणि ट्रॅक्टर चढलं पाहिजे साहेब. तुम्ही इंजिनियर आहे, तुम्हाला माहिती आहे ना साहेब सगळं.
हो ना साहेब, तर मग आम्ही त्याच हिशोबाने आम्ही करतोय. मी तुम्हाला तेच सांगतोय की साहेब इकडचा जो ग्रेडियंट आहे हा रस्ता झालेला MDR, आम्हाला याच्यात जास्त काम करता येत नाही.
हा,
आपल्याकडे 45-45 मीटरचं दोन्हीकडे मंजूर आहे, बरोबर. त्याच्या पलीकडं आम्हाला पण जाता येत नाही ना, बरं पैसे नाही ना साहेब.
45-45 मीटर मध्ये होऊन जातं साहेब ते होतं.
ते 45 3.75ला आहे, आपला 7.5 मीटरला केलंय आपण, कारण तिथे अप्रोचेस तसे तुम्हाला रस्ता लागून येऊ लागला ना तुमचा रस्ता तोच जर समजा 100 मीटर पुढे असता तर काहीच अडचण नव्हती. तुमचा लागून येतोय ना त्याला पुलाच्या अप्रोचेसला रिटर्नला लागून येतोय.
ते आम्हाला काहीच माहित नाही. आमच्या ऊसाचे ट्रॅक्टर आणि ट्रक त्याच्यावर गेलं पाहिजे, बाकी काहीच नाही.
मला काय म्हणायचं, पूल जे बांधला याची उंची जर कमी जर केली असती तर
ते आता ते आमच्या हातात नाही ना कोणा.
मग कोणते इंजिनियर असेल ना ते त्यांना पत्र द्या ना तुम्ही.
हे एक मिनिट ऐका, मी तुम्हाला सांगतो, हे बघा मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, डिझाईन सेक्शन हे ना महाराष्ट्र शासनाचं डिझाईन सेक्शन वेगळं आहे आणि आम्हाला त्यांच्या डिझाईनला बांधील राहून काम करावं लागतं.
मग ते हे जे इंजिनियरच्या हातात नाही वर पूल करायचा का?
कॉन्ट्रॅक्टदार साहेब, तुमचं नाव काय?
कॉन्ट्रॅक्टर नाही आहे,
मग कोण इंजिनियर आहे का तुम्ही?
इंजिनियर.
हा, काय नाव तुमचं?
SG Kedare,
L आणि पूर्ण नाव जसं SG Kedare.
SG Kedare. हो हो हो.
3.5 कोटीचं आहे, त्याच्यामध्ये ते होत नाही का?
3 कोटी 14 लाखाची तिची प्रशासकीय मान्यता आहे, 2 कोटी 85 लाख रुपये त्याची वर्किंग कॉस्ट आहे. आता त्याच्यात पण आम्ही त्यांना मी एस्टिमेट त्यांच्याकडे दिलं होतं ना, म्हटलं तुम्ही बघा आम्ही काही चुकीच सांगतोय का. बरं तो कॉन्ट्रॅक्टर अप्रोचेस करायला तयार नव्हता. आम्ही दोघांनी आम्ही उशीर आलो हे तर तुम्हाला माहिती आहे ना, पुलाचं अर्ध्यापेक्षा जास्त काम झालं.